नर्मदे हर. आज आमचा दक्षिण काठाचा प्रवास पूर्ण होत आहे. आम्ही मध्य प्रदेश ओंकारेश्वरपासून ही परिक्रमा उचलली होती. ती परिक्रमा मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यातून चालत ही पूर्ण होत असते. तर आज आमची ही परिक्रमा पूर्ण होत आहे. आज आम्ही गुजरातमध्ये विमलेश्वरपासून नावेतून बसून उत्तर काठाला निघत आहोत आणि तिथला आमचा हा सकाळचा प्रवास आहे. हे सर्व परिक्रमावासी आहेत. नर्मदा माईच्या कृपेने आज आमचा हा दक्षिण काठाचा प्रवास पूर्ण झाला. नर्मदे नर्मदे हर. नर्मदा माईच्या कृपेने आज आमचा दक्षिण काठाचा प्रवास पूर्ण झाला आहे. आता आम्ही निघालो आहोत नावेसाठी. नावेत बसून आम्ही उत्तर काठाला जाणार आहोत. आजचा हा प्रवास नावेतून होणार आहे. साधारणतः एक 2-2.5 तास हा प्रवास आहे. हे सगळे परिक्रमावासी नर्मदा माईच्या संगम तटाकडे निघाले आहेत. सागर संगम तटाकडे सर्व निघाले आहेत. हे बघा, हे सर्व परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. परिक्रमावासी होडीमध्ये बसले आहेत. आता इथून आपला हा प्रवास सुरू होईल. नर्मदे. आता आपला बोटीतून प्रवास पुढचा आहे. बघा, आपण आता नर्मदा सागर संगम येथे आपण आलो आहोत. हे सर्व परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आता बोटीच्या इथे आलो आहोत. बघा, हे सर्व परिक्रमावासी आहेत. नर्मदे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि आज श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणची महाराष्ट्राचं भूषण असलेली आज एकादशी आहे आणि सोमवार पण आहे. त्यानिमित्त आज आपण नर्मदा परिक्रमा करत असताना गेले 28-30 दिवस ओंकारेश्वर ते विमलेश्वर असा प्रवास आपण या ठिकाणी सर्व परिक्रमावासियांनी पायी केला आणि पायी करत असताना आपण या ठिकाणी विमलेश्वरला
काकांते आले, काकांते.
विमलेश्वरवरनं आपण नर्मदा मैया ओलांडत नाही म्हणून आपण बोटीच्या साह्यानं, बोटीच्या मदतीनं समुद्राचं पार करून पलीकडच्या तीरावर मिठी तलाई या ठिकाणी आपण सगळे प्रस्थान करत आहोत. हे सर्व नर्मदा परिवासी
नाही बघितलं, नाही बघितलं नाही.
हा, आता आपण आहोत नर्मदा सागर संगम या ठिकाणी. हे बघा, नर्मदा सागर संगम या ठिकाणी आहोत आपण. आता बोटीने निघालो आहोत, प्रवास करत आहोत. हे सर्व परिक्रमावासी आहेत. हा संगम आहे. बघा, परिक्रमावासी कसे मस्त नर्मदेचा जागर करतायत. नर्मदे हर. नर्मदे हर.
काय काढतंय त्याच्यात खिशात?